आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगरमधील समृद्धी सामाजिक संस्था यांच्या माध्यमातून उल्हासनगर तहसीलदार कार्यालय या ठिकाणी विद्यार्थी विद्यार्थिनीच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांचं काटेकोर अंमलबजावणी होण्याबाबत निवेदनपत्र देण्यात आलेलं आहे. तर या निवेदनपत्रामध्ये नुकताच बदलापूर येथील शाळेमध्ये अल्पवयीन विद्यार्थीवर अत्याचाराची संतापजनक व दुर्दैवी घटना घडली. या दुर्दैवी घटनेचा जाहीर निषेध करण्यात आलेला आहे आणि शाळेमध्ये ज्या मुली आहेत त्या मुलींसाठी पूर्णपणे उपाययोजना व सुरक्षा मिळावी याकरिता तहसीलदार कार्यालयामध्ये समृद्धी सामाजिक संस्थाच्या माध्यमातून निवेदनपत्र देऊन ही मागणी केलेली आहे.
समृद्धी सामाजिक संस्थेच्या वतीने बदलापूरमधील घटनेचा निषेध करून उल्हासनगर तहसीलदार यांना निवेदन पत्र देण्यात आले. उल्हासनगरमध्ये समृद्धी सामाजिक संस्था यांच्या वतीने उल्हासनगर तहसीलदार कार्यालय या ठिकाणी बदलापूर येथील शाळेमध्ये अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचाराची संतापजनक व दुर्दैवी घटना घडली. या दुर्दैवी घटनेचा जाहीर निषेध करत आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी निवेदन पत्राद्वारे केली आहे. शाळांमध्ये विद्यार्थी विद्यार्थिनीसाठी उपाययोजना होणे अत्यंत गरजेचे असून कोणतीही घटना घडू नये यासाठी सुरक्षेच्या दृष्टीने शाळा परिसरात सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात यावे. C C T V footage तपासण्यासाठी जबाबदारी मुख्याध्यापक, शाळा प्रशासनाची असावी. सी सी टी व्ही न बसवणाऱ्या शाळांवर शासनाने कारवाई करावी व शाळेमध्ये C C T V control room असावे. शाळेमध्ये पन्नास टक्के महिला कर्मचारी नेमाव्यात. शाळेमधील कर्मचारी यांची पोलीस पडताळणी बंधनकारक असावी. शाळा परिसरात तक्रार पेटी बसवण्यात यावी. तक्रारीची दखल न घेणाऱ्या मुख्याध्यापकावर शासनाने कारवाई करावी. शाळा स्तरावर विद्यार्थी सुरक्षा समितीचे निर्माण व्हावे. शिक्षण अधिकारी यांनी शाळेतील उपाययोजनांचा आढावा घ्यावा. शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांशी मुख्याध्यापक व शिक्षक यांचा प्रतिमाह संवाद साधून सूचना जाणून उपाययोजना करण्यात यावी, अशी मागणी समृद्धी सामाजिक संस्थेच्या महिला पदाधिकारी यांनी उल्हासनगर तहसीलदार कार्यालय या ठिकाणी निवेदनपत्र देऊन केली आहे. यावेळी मनीषाताई प्रदीप गोडसे, संजनाताई संजय तांबे, खजिनदार पौर्णिमाताई बच्छाव, तसेच छबी भांडे, सुनंदा शिंपी, कल्पना सोनावणे, आम्रपाली कदम, मंजित कौर, मेरी पौल, सविता शर्मा, अक्षता परब, शोभा सदावर्ते, कल्पना वाडिले, ज्योती घुले, शकुंतला शिंपी, सुनीता दोंदे, शुभांगी कोहळे, अनिता जयस्वाल, अलका काळे, वर्षा मेश्राम तसेच सुनीताताई उपस्थित होत्या.
यावेळी जिल्हाध्यक्ष प्रदीप गोडसे, शहर अध्यक्ष संजय घुगे, सामाजिक कार्यकर्ते संजीव, विभाग अध्यक्ष नितेश, शहर अध्यक्ष विद्यार्थी सेनेचे वैभव कुलकर्णी उपस्थित होते. प्रतिनिधी आदित्य लाट, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.
हमारी यही मांग है कि स्कूल में जो अभी जो हो रहा है उसके लिए रोकथाम होनी चाहिए। लड़कियों की सुरक्षा स्कूल में सबसे ज़्यादा अच्छी तरह से होनी चाहिए। जो शिक्षण का संस्था है वहीं पे अगर लड़की सुरक्षित नहीं है तो फिर और कहाँ रह सकती है। और स्कूल में अगर कोई लड़की अपने टीचर से कंप्लेंट करती है कि मुझे कोई लड़का सता रहा है या कुछ कर रहा है, तो उतनी टीचर लोग भी ध्यान नहीं दिया करते। इसलिए जो कंप्लेंट बॉक्स का जो ये इन्होंने बोला है वो सबसे बहुत अच्छा तरीका है कि चुपचाप अपनी कंप्लेंट जाके डाल दो। प्रिंसिपल ने वो चेक करना चाहिए कि इतनी सारी कंप्लेंट आई है तो उसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए, ताकि किसी का नाम आगे जाता है ना तो उसके ऊपर टीचर भी ध्यान देती है, इसने मेरी कंप्लेंट की या इसने मेरी कंप्लेंट की, वो लड़का भी ध्यान देता है। तो वैसा नहीं होना चाहिए। जो कंप्लेंट बॉक्स का सिस्टम है वो बहुत ही अच्छा है। हर स्कूल में एक कंप्लेंट बॉक्स होना चाहिए, वहाँ पे स्टूडेंट भी डाल सकते हैं, पेरेंट्स भी डाल सकते हैं, टीचर भी अपनी कंप्लेंट डाल सकती है। और प्रिंसिपल को इस पर कंपलसरी ध्यान देना चाहिए कि ये कंप्लेंट आई है तो उसका निवारण होना ही चाहिए।
आज आम्ही उल्हासनगरच्या तहसील कार्यालयासमोर एक धडक मोर्चा घेऊन आलेलो आहे. बदलापूरमध्ये झालेल्या प्रकरणाविषयी मुलींचा जो अत्याचार झालेला आहे तीच प्रवृत्ती पुन्हा आमच्या उल्हासनगरवर ये- येऊ नये यासाठी आम्ही हा मोर्चा घेतलेला आहे. आणि आम्ही या निवेदनात असे सांगितले की सरकारचा जो जी आर आहे त्याची जर अंमलबजावणी झाली नाही तर आम्ही प्रत्येक शाळांसमोर जाऊन त्याची पाहणी करू आणि नाही झाल्यास आम्ही त्या शाळांनाही एक धडा शिकूया, म्हणजेच आम्ही सांगू का ती अंमलबजावणी झालीच पाहिजे, म्हणजे जे शासनाचे नियम आहे त्याची काटेकोर अंमलबजावणी झाली पाहिजे. त्याचप्रमाणे आता सरकारचं जे आहे बेटी पढाव बेटी बचाव बेटी पढाव, तर बेटी जर सुरक्षित नसेल तर आम्ही त्यांना शाळेमध्ये कोणत्या हेतूने पाठवायचं आणि शाळेंना जाऊन शाळेंना कोणता जाब विचारायचा. तर आम्ही आता या निवेदनात असं सांगितलं आहे का त्यामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे लागले पाहिजे, रोजचं फुटेज अपडेट झालं पाहिजे आणि त्याच्यासाठी एक मॉनिटरिंग सिस्टीम त्या रूममध्ये असायला पाहिजे आणि शाळेच्या आवारात शाळेच्या बाहेरच एक तक्रार पेटी पाहिजे, जेणेकरून काही पॅरेंट्सला असेल मुलांना असेल काही जर तक्रार असेल ते तक्रार पेटीत टाकून ते मुख्याध्यापकांनी त्याची एक बघितलं पाहिजे आणि त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. आणि मुख्याध्यापकांनी जर कारवाई नाही केली तर त्याचा दखल ही शासनाने घेतली पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही हा मोर्चा घेतला आहे, म्हणजे हे खूपच दुःखनीय आहे, त्याच्यासाठी याची अंमलबजावणी झाली पाहिजे.